nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
जिल्ह्यातील पोलीस प्रशासनाने सामान्य नागरिकांना जलद आणि प्रभावी न्याय मिळवून देण्यासाठी एक महत्त्वाची योजना सुरू केली आहे. ONTHESPOTFIR या नावाने ओळखल्या जाणाऱ्या या योजनेची माहिती बुलढाणा येथे जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या योजनेअंतर्गत बुलढाणा जिल्ह्यातील कुठल्याही पोलीस स्टेशनला मोबाईल अथवा गोपनीय माहितीच्या माध्यमातून दखलपात्र गुन्हा घडल्याची माहिती मिळाली तर त्वरित पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि डीबी पथक घटनास्थळी दाखल होतील. त्यांच्यासोबत लॅपटॉप, स्कॅनर, प्रिंटरसह आवश्यक साधनांनी सज्ज असलेले शासकीय वाहन असेल. घटनास्थळी पोहोचल्यानंतर अधिकारी थेट संगणकावर तक्रार नोंदवतील. तक्रारदाराच्या नोंदवलेल्या तक्रारीची प्रिंट काढून त्यावर त्याची सही घेतली जाईल. नंतर ही तक्रार स्कॅन करून संबंधित पोलीस ठाण्याच्या ईमेलवर पाठवली जाईल, असे विश्व पानसरे यांनी सांगितले. या योजनेच्या माध्यमातून पोलिसांकडून महिलांवर होणारे अत्याचार, बालकांवरील गंभीर गुन्हे, ज्येष्ठ नागरिकांवरील अन्याय यांसारख्या गंभीर गुन्ह्यांमध्ये तात्काळ कारवाई होणार आहे. यामुळे घटनास्थळीच FIRची नोंद होऊन तपासात वेळ न दवडता पुढील कार्यवाही शक्य होणार असल्याचे विश्व पानसरे यांनी सांगितले आहे. ही योजना राज्यातील पहिलीच असल्याचेही जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांनी सांगितले आहे.
हा FIR ONTHESPOT हा उपक्रम आम्ही बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुरू केलेला आहे. त्याच्यामध्ये पीडित महिला, बालकं, हॉस्पिटलाइज विक्टिम्स, ज्येष्ठ नागरिक यांच्या संबंधी काही गुन्हे घडले, काही गंभीर गुन्हे घडले तर आम्ही त्यांच्या घरी जाऊन किंवा ते जिथं असतील किंवा जिथे त्यांना प्रशस्त वाटेल अशा ठिकाणी जाऊन आम्ही त्यांची कंप्लेंट नोंदवणार आहोत. आणि ती कंप्लेंट नोंदवली की ती ईमेलद्वारे पोलिसांच्या ईमेलला येऊन ती CCTNS प्रणालीसोबत आम्ही ती सांगड घालून ती आम्ही FIR ती आम्ही CCTNSमध्ये अपलोड करणार आहोत, जेणेकरून आमचा जो तपासाचा वेळ आहे तोही वाचेल आणि विक्टीमला पोलिसांना यावं लागणार नाही. जेणेकरून माननीय मुख्यमंत्री महोदयांची जी योजना आहे 100 दिवसांची, त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा भाग आहे की सामान्य माणसाचं आयुष्यमान, जीवनमान सुकर करणे, ईज ऑफ लिव्हिंग, याच्यामध्ये हा एक याच्या अंतर्गत हा एक आम्ही चालू केलेला एक नवीन उपक्रम आहे.
ONTHESPOT शासनाची आहे की आपल्याकडून राबवली जात आहे?
ही आमच्याकडून राबवली जात आहे आणि शासनाची जी 100 दिवसांची जी योजना आहे त्याचाच हा एक भाग आहे.
सर, आपला बुलढाणा जिल्हा ही योजना राबवणारा राज्यातला कितवा जिल्हा म्हणून?
हा पहिला जिल्हा आहे आमचा.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.